तर हाय सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही सगळे? चला मम्मी काय करते बघूया आपण. काय करते मम्मा? मम्मा
काय नाही, पापड्यासाठी घालते तांदूळ भिजायला. उद्या डोसे करू आपल्याला. हे काय डोस्यासाठी तांदूळ भिजाय घालते.
हम्म.
इकडे उडदाची डाळ आहे,
हम्म. मग काय?
आहे की नाही?
हम्म. मग काय?
काय नाही, मसाला आपला आणलाय कुठून, आता मसाला पण दाखवायचा आहे.
हम्म.
ऑर्डर टाकत जावा मसाल्याला, मसाला आपला भारी असतो, आहे की नाही?
हो, एकच नंबरचं वाजतीये, सगळ्यांनी घ्या.
दादा आला का?
नाही.
कधी यायचा दादा? हा?
का माहित मला आता.
आता ही तीन दिवस पाण्यात भिजू घालणार आहे मी तांदूळ, आणि मग पापड्या करणार, मग लय छान होतात, आहे की नाही?
हम्म.
कशा होतात आपल्या पापड्या?
चांगल्या.
हाय नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? तर झाला का तुमचा स्वयंपाक? हे सगळं झालं का? तर हे सगळं आता आवरून ठेवलंय. आता साड्या नेल्या गिरायकानी, इथपर्यंत आपला राडा झालता, ते सगळं आता आवरलं, एकदम स्वच्छ केलेलं आहे, सगळं आवरून ठेवलंय. तर म्हणलं दोन तीन दिवस व्हिडिओ नाहीत काय नाहीत, हो काय असं सगळं आवरून जिथल्या तिथं ठेवलंय सगळं. तर म्हणलं काढावा. आणि इकडं ही असा पसारा आहे, ही तांदूळ काढलेत आपल्या पापड्या करायसाठी. आणि इकडं आपली दिवाबत्ती झालेली आहे अशी. आणि मसाला एकदा घेऊन बघा आपल्या ताईने केलेला, तुम्हाला नक्कीच मसाला आवडेल. एक नंबर मसाला असतोय आपला, एकदम स्वच्छ निवडून केलेला मसाला आणि एकदम स्वादिष्ट आणि छान वास तर एक नंबर येतो आपल्या मसाल्याचा. आणि भाज्या पण आपल्या एक नंबर होतात, त्याच्यामुळे ऑर्डर टाका आपल्या ह्या नंबरवर. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट ह्या नंबरवर ऑर्डर टाका. तर चला आता आता वाजले किती माहिती आहे का तुम्हाला? आठ वाजत आले. तर आर्यनचं काय चाललंय बघू आपण. हो का, रात्रीचं वातावरण असलं आपल्या इथं असं दिसतंय, पोरं खेळतात रात्रीचं तर लय छान वाटतं. हो का, अशी खेळतात पोरं. हिरो बघा, हो का, पोरं बॅट बॉल खेळतात. मस्त अशी इथं लाईट ही आहे, वातावरण असं दिसतं रात्रीचं. ए आर्यन, हम्म हाय का? हे असं आपलं घर दिसतं.
असं मस्त वातावरण, घसरगुंडी छान दिसते. अशी रांगोळी सकाळी काढलेली मस्त राहिली अजून. ते आपलं घर पण स्वच्छ निवडून स्वच्छ झालेलं आहे सगळे. साड्यांना गिरायक आले की पसारा होतो थोडासा. इकडचं पण आता आवरते. तर आर आवरते आता, मग स्वयंपाक करायचा आहे. हे सगळं तांदूळ हे घातलं भिजायला. आता उद्या डोसे नाश्त्याला करायचे आहेत, आर्यांची फरमाईश आहे, त्याच्यामुळं डोसे आहेत नाश्त्याला. आणि आता वांग्याची भाजी करणार आहे आणि शेपूची भाजी करणार आहे. तुमचा झाला का स्वयंपाक नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसे वाटते नक्की सांगा जावा कमेंटमध्ये.